स्क्रीन 6 नंबर शेअर करा. आपण स्क्रीन शेअर करा. 7 नंबर मग 15 7 नंबर. स्लॅश.
इयत्ता 5वी नवोदय परीक्षेची तसेच शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोण वस्तीच्या वतीने लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू करण्यात आलेली आहे. या बॅचमधील आजचा हा तिसरा दिवस आणि याच्यामध्ये आपण उतारा क्रमांक 7 पाहणार आहोत. लगेचच तुमच्या समोर उतारा क्रमांक 7
वैशिष्ट्य सांगा
शो होणार आहे.
वैशिष्ट्य सांगायचं नाव.
या क्लासचे वैशिष्ट्य असं आहे पहा की दररोज आपण विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह लेक्चर घेणार आहोत आणि या नवोदय परीक्षेची तयारी करण्यासाठी भाषा विषयाची किमान 200 प्लस जास्त आपण उतारे विद्यार्थ्यांना देणार आहोत, तेही PDF स्वरूपात, आणि 200 पेक्षा जास्त ऑनलाईन सराव टेस्ट या उतार्यांचे घेणार आहोत. एकूण 50 लाईव्ह लेक्चर विषयाचे तुमचे आणि या 20 प्रश्नावर असणारे 25 मार्क मिळावेत यासाठी प्रश्नाचं जे स्वरूप आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे विचारले जातात हे प्रश्न आपण उतार्याच्या माध्यमातून तुमच्या समोर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. लगेचच आपण आपला आजचा उतारा क्रमांक 7 तुमच्या समोर शो होणार आहे. तो उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि त्याच्यावरील प्रश्नाचे उत्तर चार्ट बॉक्स मध्ये नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचा आपल्याला तुम्ही जितका जास्त सराव करणार तितकी त्या गोष्टीमध्ये अचूकता अधिक येणार. पहा, येण्यासाठी सरावाची खूप गरज असते. म्हणून भाषा विषयाचा सराव करताना भाषा विषयाचे प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात हे सर्व प्रश्नांचा सराव आपण या चॅनलच्या माध्यमातून, या क्लासच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचंय की आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे आणि आपण हा जो चॅनल आहे यूट्यूब चॅनल तो सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. तर आपल्याला आजचा हा 7वा उतारा तुमच्या समोर शो केलेला आहे. तो उतारा तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं अचूक चार्ट बॉक्स मध्ये नोंदवायचे.
सर्वांनी उतारा काळजीपूर्वक वाचा. झालाय सगळ्यांचा उतारा वाचून? तुम्हाला उतारा वाचेपर्यंत मी एकदम शांत राहतो, त्याचं कारण कधी कधी मी बोललं तर तुम्हाला डिस्टर्ब होतं, म्हणून तेवढा 1-1.5 मिनिटाचा वेळ तुम्ही शांतपणे उतारा वाचावा अशी अपेक्षा आहे. मी एकदा उतारा पुन्हा वाचतोय, यावेळेस तुमचं ऐकलं आणि पाहिलं तर दोन वेळेस तुमचं वाचून झाल्यासारखं आहे. म्हणून मी ज्यावेळेस उतारा वाचतो त्यावेळेस तुम्हीही तो उतारा माझ्याबरोबर मनात वाचा आणि पहा, ऐका. या सगळ्या गोष्टी जर एकत्रित झाल्या तर ती गोष्ट जास्त प्रभावशाली होती. पहा, गॅलिलिओची तब्येत साथ देत नसली आणि त्याची नजर कमजोर झालेली असली तरी त्याची बुद्धी मात्र शाबूत असल्यानं त्यानं नव्या उत्साहानं पुन्हा एक पुस्तक लिहायला घेतलं. या पुस्तकात त्यानं खगोलशास्त्राविषयी आणि निसर्गाविषयी पुस्तकी पंडितांनी काय म्हणून ठेवलंय आणि वास्तव काय आहे हे लिहायला सुरुवात केली. या सगळ्या काळातही रोमच्या धर्मपीठांनी त्यांच्यावर बारीक नजर ठेवली होती. तो कधी उठतो, कुठे जातो आणि काय बोलतो यावर त्याचा पहारा असे. शिवाय गाव सोडून कुठेही बाहेर जाता कामा नये अशी दक्षता घेतली जात होती. या ग्रंथात गॅलिलिओनं पृथ्वीवरच्या पदार्थांना गती कशी मिळते याविषयी लिहिलं. हा ग्रंथ विज्ञानाचा बायबल समजला जातो. त्यानं काळ आणि अवकाश याबद्दल केलेलं लिखाण वाचलं तर थक्क व्हायला होतं.
पहा, अशा प्रकारचा हा उतारा आहे आणि या उतार्यावर आधारित हा पहिला प्रश्न तुमच्या समोर शो केलेला आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर चार्ट बॉक्स मध्ये नोंदवा. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, गॅलिलिओच्या ग्रंथाचा आशय काय होता? चला नोंदवा उत्तर. जेवढं फास्ट उत्तर नोंदवता येईल त्या सर्वांनी उत्तर नोंदवा. ओम, वैष्णवी, कृष्णा, वसुधा, सृष्टी, श्रावणी, ईश्वरी, शिवम, प्रांजली, स्वराज, सर्वांनी उत्तर नोंदवा. भागवत, मारुती, आसावरी, अमृता, वैष्णवी, सोनल, आरती, सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर नोंदवायचे आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, अरे रे रे, एकदा गडबड झाली. जिथं उत्तर आहे त्या उत्तराच्या ठिकाणी उत्तर नाव तुमच्या पुढं ऑलरेडी आलेलं आहे, म्हणून तर बरोबर नाही ना आलं सगळ्यांचं बघून. नाही नाही, तुम्ही उत्तर वाचलेलं आहे, बरोबर आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जे की तुम्ही सर्वांनी शेअर केलं होत आहे. उत्साह या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द लिहा. हाही सोप्या गटातला प्रश्न आहे. हे तुमचं चौथीला नवी, सर्वांनी उत्तर नोंदवायचंय. पर्याय क्रमांक बरोबर आहे, वैष्णवीचं उत्तर बरोबर आहे, ओमचं उत्तर बरोबर आहे. पर्याय द्या, सर्वांनी उत्तर नोंदवा.
तुमच्या सगळ्या पोराचं नाव घ्यायचं नोंद घेऊन.
सी रोमची धर्मपीठे या तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. सर्वांनी उत्तर अचूक दिलेलं आहे, अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होत आहे, तो प्रश्न वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर नोंदवा. काळजी घेणे या अर्थाने उतारेत आलेला काळजी घेणे या अर्थाने उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता आहे तो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर नोंदवायचं आहे. काळजी घेणे, नजर ठेवणे, दक्षता घेणे, लक्ष देणे आणि ध्यान ठेवणे. काळजी घेणे म्हणजे काय? सोपा प्रश्न आहे हा सुद्धा, अवघड नाहीये, सोप्या गटातला प्रश्न आहे. नोंदवा उत्तर. कृष्णा, उत्तर नोंदवायचंय. कृष्णा खाडे. पंडितांनी या विषयावर काय म्हणून ठेवलं होतं? काय हा या ठिकाणी शब्द राहिलेला आहे बा.